Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. मोहदा येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच त्यांच्या बहुआयामी कार्याचा व जीवनदृष्टीचा उजाळा देण्यात आला. तसेच गावातून त्यांची डीजेच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता अध्यक्ष सूरज खडसे, बजरंग कांबळे, मोरेश्वर गायकवाड, सागर खडसे, मनोज कांबळे, अमोल गायकवाड, कन्हैया जाधव, संदीप बावणे, प्रदीप कांबळे, ईश्वर डोंगरे, शेरू कांबळे, करण जाधव, सुमित कांबळे, अमोल कांबळे, शुभम बावणे, गणेश गायकवाड, दीपक लोहकरे, ऋषिकेश कांबळे, वैभव सोनटक्के, सुनील बावणे, दुर्गेश खडसे यांनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल एलोरे, केळापूर.